रेकॉर्ड करू सुरू.
हालेलुया. धन्यवाद, धन्यवाद, स्तुती, आराधना, मान, महिमा, गौरव परमेश्वरा तुला देते. या सुंदर वेळेबद्दल तुझे आभार मानते प्रभू परमेश्वरा. सकाळपासून आतापर्यंत सांभाळस. इथून पुढची काळ, वेळ, समय प्रभू येशू तुझ्या हाती सोपवते. विशेष करून पास्टरांना आमच्या इथे घेऊन आलास प्रभू, ही तुझीच योजना आहे. विशेष करून मनात योजना करणं मनुष्याच्या हातचं आणि पावलास मार्ग दाखवणं मात्र तुझ्याकडचं आहे. म्हणून तुझ्या योजनेनुसार बाप्पा तुझ्या सेवकांना या ठिकाणी घेऊन आलास. आणि हे प्रभू परमेश्वरा, ते जे वचन घेणार आहे ते वचन तू आशीर्वादित कर, माझं कुटुंब आशीर्वादित कर. ते वचन आम्हाला समजावं म्हणून ज्ञान, बुद्धी, सामर्थ्य आम्हाला पुरव आणि होऊ दे तुझ्या नावाचा गौरव. केलेली प्रार्थना येशूच्या पवित्र नावात करते म्हणून पित्या तू ऐक.
आमेन. फार सुंदर प्रार्थना केली. देवबाप्पाला धन्यवाद असो. चर्चला जाता तुम्ही?
हो.
Praise the Lord. एक वचन काढा बायबलमधून, प्रगटीकरणाचं पुस्तक, तिसरा अध्याय,
तिसरा अध्याय,
पाचवं वचन. या वचनातून थोडासा वेळ आपण बघू या वचनाचा अर्थ काय आहे.
तिसरा अध्याय आणि पाचवं वचन.
पाचवं वचन.
जो विजय मिळवतो तो अशा रीतीने शुभ्र वस्त्रे परिधान केलेला होईल. मी जीवनाच्या पुस्तकातून त्याचे नाव खोडणारच नाही आणि माझ्या पित्यासमोर व त्याच्या दूतासमोर मी त्याचे नाव पत्करीन.
बस बस.
हा प्रभूचा
प्रियांनो, आज अंतिम समयामध्ये निरनिराळे सेवक आपल्यापर्यंत येतील. ते प्रभू येशू ख्रिस्ताचं नावच घेऊन येणार आहेत. परंतु प्रियांनो, तुम्ही जर रेग्युलर चर्चला जाणारे विश्वासणारे असाल, रेग्युलर प्रार्थना करणारे असाल, बायबल वाचणारे असाल, तर देव बाप्पाने तुम्हाला पण रिकामं ठेवलेलं नाही. तुम्हाला पण पवित्र आत्मा दिलेला आहे. परंतु तो कशा प्रकारचा आहे? आज पवित्र आत्मा हा शब्द सर्वजण उच्चारतात, परंतु पवित्र आत्म्याचा अनुभव किती जणांना आहे आज? प्रियांनो, सर्वात मोठं गिफ्ट विश्वासणाऱ्यांना पवित्र आत्म्याने हे दिलेलं आहे की जो पण सेवक आलेला आहे, सेविका आलेली आहे, ब्रदर आलेले आहेत, ते बुद्धीने वचन सांगतात की आत्म्याने वचन सांगतात हे ओळखण्याचं गिफ्ट विश्वासणाऱ्यांना देवबाप्पाने प्रदान केलं आहे. परंतु आता किती जणांना हे गिफ्ट माझ्यामध्ये कार्यान्वित आहे याचा अनुभव फार थोड्या जणांजवळ आहे. आता समजण्यासाठी सांगूया. आता हा माझा मोबाईल आहे, या मोबाईलला बॅटरी आहे. या मोबाईलची बॅटरी डाऊन झाल्यावर हा मोबाईल चालेल का?
नाही.
किती भारी मोबाईल असू द्या, या मोबाईलचा काय उपयोग आहे का बॅटरी जर चार्जिंग नाही तर? ठीक आत्मिक जीवनाची पण अशीच अवस्था आहे. आम्ही प्रभूच्या संपर्कात जर राहिलो, प्रभूच्या इच्छेप्रमाणे आम्ही जर आमचं जीवन प्रभूमध्ये व्यतीत केलं तर पवित्र आत्मा आमचा सहाय्यक बनतो. पवित्र आत्मा आम्हाला निरनिराळ्या मार्गातून देवाच्या चरणी घेऊन जातो. आणि सेवक आल्यानंतर तोच पवित्र आत्मा बोलणारा सेवक आत्म्यातून बोलतोय का बुद्धीचा संदेश सांगतोय ते विश्वासणाऱ्यांना सांगतो. आता आत्म्यातून आलेल्या सेवकाची सर्वप्रथम ओळख काय आहे माहिती आहे? तो फोन करून येत नाही. आता बघा, या ठिकाणी प्रार्थना झाल्यावर आंटींच्या इथं मी जाणार आहे. आज देवबाप्पांनी पहिलं मला या ठिकाणी प्रेयर घेण्याचं सुचवलं, म्हणून मी थोडंसं पुढं गेलो आणि त्या साहेबांना विचारलं. ते म्हणे तुम्ही पुढं आले, मागे दोन घरं मागं जा, तिथं राहतात म्हणे हे रोकडे साहेब. आणि मग आलो तर लगेच गाडीचा आवाज ऐकतात तुम्ही, दार उघडं आणि तुम्ही ताबडतोब ओळखला, अरे इथं ब्रदर आहे. प्रियांनो, आत्म्याने आलेल्या सेवकाजवळ पहिलं प्रमाण आहे की तो आत्म्याने आलेला आहे आणि आत्मा जे काय करायला सेवकाला सांगेल तो सेवक करतो. ही जी रेकॉर्डिंग चालली ना प्रियांनो, तुम्हाला वाटत असेल मी हर ठिकाणी जातो, हर ठिकाणी रेकॉर्डिंग करत असेल, मुळीच नाही. ज्या ठिकाणी मला आत्मा दाखवेल की बाळा या ठिकाणी रेकॉर्डिंग करायची आहे, तेथेच मी रेकॉर्डिंग करतो. कारण ही माझ्या गौरवासाठी नाही, मी काहीतरी विश्वासणाऱ्यांना दिसावं यासाठी हे सर्व मी करत नाही. माझा प्रभू अख्ख्या महाराष्ट्रामध्ये विश्वासणाऱ्यांच्या हृदयात उंच व्हावा त्यासाठी हे रेकॉर्डिंग चाललेली आहे. हे माझ्यासाठी करत नाही प्रियांनो. आणि तुमच्या इथं रेकॉर्डिंग का होत आहे आज? कारण तुमचे चेहरे याच्यामध्ये दिसणार आहेत. आणि ज्या ज्या प्रियजनांना माझ्या मोबाईलच्या मार्फत मी व्हॉट्सअपहून संदेश पाठवील, आता त्या प्रियजनांना तुमचे नाव माहिती आहेत का? त्यांना एवढं फक्त माहिती आहे की हे प्रभूवर विश्वास ठेवणारे आहेत, परंतु त्यांना तुमचं नाव, तुम्ही कुठं राहता याचा पत्ता माहीत आहे का? मुळीच माहीत नाही. परंतु ते जेव्हा पण प्रार्थनेला बसतील त्यावेळेला हे जे काही चेहरे याच्यामध्ये दिसत आहेत, लागलं? नाही, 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 आर नाही बाळा, नाही.
काय झालं? माझं टोक.
हे जे तुमचे चेहरे यामध्ये रेकॉर्ड करू राहिलाय मोबाईल, या चेहऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून हर विश्वासणारा तुमच्यासाठी प्रार्थना करणार आहे. म्हणजे जेवढे पण माझ्या व्हॉट्सअपला प्रियजन आहेत, त्या प्रियजनांचा तुमच्यासाठी सपोर्टिंग प्रार्थना असणार आहे. तुमच्या आनंदासाठी, तुम्ही जर अडचणीत असाल, पेचात असाल, संकटात असाल, कुठल्या पण गोष्टीत असाल, सर्व विषयाला धरून तुमच्यासाठी प्रार्थना केली जाणार आहे. प्रियांनो, यापूर्वी मला आठवत नाही की तुमच्या इथं मी कधी रेकॉर्डिंग केली. दोन वेळेस आलो, पण दोन्ही वेळेस मोबाईलवरून रेकॉर्डिंग केलेली नाही. तेव्हा मी एवढी रेकॉर्डिंग करत नव्हतो, मला हे चालवता येत नव्हतं, त्यामुळं मी रेकॉर्डिंग करत नव्हतो. पण मला एका बहिणीने हे चालवायचं शिकवलं की कसा संदेश डाउनलोड करायचा आणि कसा यूट्यूबला ट्रान्सफर करायचा. जेव्हा खात्री झाली की मला हे चालवायला येत आहे, तेव्हापासून मी हा मोबाईलवर रेकॉर्डिंग करत आहे. आणि प्रियांनो, 100पेक्षा अधिक, 175च्या वर माझे संदेश आजच्या समयाला यूट्यूबला चालू आहे. आणि जे जे प्रियजन माझा संदेश पाहत आहेत, त्यांना देवबाप आशीर्वाद देत आहे. आणि मला ते फोन करतात, "ब्रदर, तुमचा मेसेज ऐकला, आम्हाला खूप आशीर्वाद मिळाला." प्रियांनो, पवित्र आत्मा जेव्हा बात करतो ना, त्यावेळेला ऐकणाऱ्यांना आशीर्वादच मिळतो. का बरं देवबाप्पाने आज वचन दाखवलं की ज्यांची नावं जीवनाच्या पुस्तकात आहे, त्यांची नावं मी खोडणारच नाही. कारण प्रियांनो, ज्यांची नावं प्रभूने या भूमी निर्माण करण्या अगोदर ज्यांची नावं लिहिलेत, त्यांच्यापर्यंत देवाचा सेवक आत्म्याने आल्याशिवाय आणि त्यांना देवाचं वचन नीटनेटकं सांगितल्याशिवाय राहणार नाही. प्रियांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे पवित्र शास्त्र आहे ना, हे दोष विरहित शास्त्र आहे. या शास्त्रामध्ये कुठलाही दोष नाही. परंतु मनुष्याने हजारो वर्षापूर्वी आपल्या बुद्धीच्या अकलेने एका वचनाला जो दोष लावलाय हजारो वर्षापूर्वी, तो दोष आजच्या समयापर्यंत आमचे काही विश्वासणारे आणि काही देवाचे सेवक त्या वचनाला आजही दोष लावत आहेत. सांगा प्रियांनो, देव बाप्पाच्या वचनाला मनुष्याने आपल्या बुद्धीने कोठवर दोष लावत बसायचं? देव बाप्पाने कोठवर तो दोष मनुष्याचा गिळून घ्यायचा? आता त्याचा येण्याचा समय झाला, कोणत्याही वेळेला त्याचं आगमन होणार आहे. देवबाप्पाला हे आवडेल का की त्याच्या आगमनापर्यंत त्याचे विश्वासणारे बायबलच्या एका वचनाला दोषच देत राहिले होते? कसं वाटेल आपल्याला? जर कुणी काही दोष लावला तर आपण किती दिवस बर्दाश्त करतो? आपल्याला जोपर्यंत सहन करण्याची शक्ती तोपर्यंत आपण सहन करू, पण ज्या वेळेला आपली सहनशक्ती समाप्त होऊन जाईल त्यावेळेला आपण थोडं का होईना त्यांना प्रत्युत्तर करू ना, की बाबा मला का त्रास देतो, विनाकारण मला का तू तकलीफ देतो, मला टेन्शन का देतो, मी तुझं काय बिघडवलं आहे, काय तुझं मी वाईट केलं म्हणून तू माझ्या मागाला लागलेला आहे. जे आपल्याला त्यावेळेला शब्द येतील मुखातून ते आपण समोरच्याला बोलू ना. आज जगाच्या पाठीवर जेवढे पण देश आहेत त्या देशामधले जे विश्वासणारे आहेत, काही विश्वासणारे, काही देवाचे सेवक बायबलच्या एका वचनाला दोष लावत आहेत. कोणत्या लावत आहेत जरा बघूया बायबलमधून. प्रेषितांची कृत्य दुसरा अध्याय
दुसरा अध्याय का?
38वं वचन.
पेत्र त्यांना म्हणाला, पश्चाताप करा आणि तुमच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून तुम्ही प्रत्येक जण येशू ख्रिस्ताच्या नावाने बाप्तिस्मा घ्या, म्हणजे तुम्हाला पवित्र आत्म्याचे दान प्राप्त होईल.
प्रियांनो, या वचनाला आज मनुष्य दोष देत आहेत. आणि का दोष देत आहे माहिती? कारण त्या ठिकाणी पेत्र म्हणाला, विश्वासणाऱ्याने टार्गेटचा माध्यम कोणाला केलंय? पेत्राला केलंय. पेत्र म्हणाला, आम्हाला पेत्राचं नाही ऐकायचं, आम्ही पेत्राचं काय म्हणून ऐकायचं? पेत्राने सांगितलं त्या प्रकारे आम्ही का करायचं? मग येशू ख्रिस्ताने जे सांगितलं ते कोण करील? प्रियांनो, एक निरक्षर अनपढ मासे धरणाऱ्या व्यक्तीला त्यांनी येशूच्या बरोबर उभं केलंय.
जो सर्वशक्तिमान येशू ख्रिस्त आहे त्याच्याबरोबर पेत्राला उभं केलंय आणि त्याला देवाचा दर्जा देण्यापर्यंत जे या वचनाची निंदा करणारे आहेत पेत्राला देवाच्या ठिकाणी ठेवलंय. आणि काही जण मला म्हणाले, ब्रदर आम्ही पेत्राचं ऐकायचं का येशू ख्रिस्ताचं ऐकायचं? आम्ही पेत्राला देव मानायचा का येशू ख्रिस्ताला देव मानायचा? अहो पेत्र कुठं म्हणला की मी देव आहे? म्हणलाय का त्या वचनात की मी देव आहे, मी सांगतो ते करा म्हणून म्हटलंय का? तो म्हणला येशू ख्रिस्ताच्या नावाने करा. तो म्हणला का बाप्तिस्मा पेत्राच्या नावाने घ्या? येशू ख्रिस्ताच्या नावाने बाप्तिस्मा घेण्याचं त्यांनी सुवार्ता सांगितली. कोणाचं गौरव पेत्र आपल्या मुखातून करतोय हे महत्वाचं आहे. कोण बोलतंय याला महत्वाचं नाही. आता आज या ठिकाणी मी आलोय, मी आहे का महत्वाचा? पण मी कोणाचं सांगतो हे महत्वाचं आहे ना. मला काही किंमत आहे का? नाही आहे. परंतु ज्याच्याविषयी मी तुम्हाला सांगतोय तो सर्वशक्तिमान आहे. हीच घटना पेंटिकॉस्टच्या दिवशी पेत्राच्या हातून देवबाप्पांनी केली. पण आजच्या विश्वासणाऱ्याने पेत्राला विनाकारण इतकं टार्गेटाचा विषय केलाय आणि या विषयाला धरून आज विश्वासणारे वचनाचे अपराधी होऊ राहिले. आणखी एक वचन काढा, प्रगटीकरण 22वा अध्याय, शेवटचं पुस्तक, शेवटचा अध्याय, 18-19 वचन. 22वा अध्याय 18-19.
22, 18 आणि 19 अध्याय का?
नाही नाही, 22वा अध्याय काढा,
22 अध्याय. तर यात ते पानच फाटलंय माझ्या बायबल.
याच्यातून बघा, याच्यातून बघा, 22वा अध्याय 18-19
याच्यात तर
आहे ना. 22वा अध्याय
आहे 22. आणि त्याचं किती वचन?
18-19.
18 आणि 19. या पुस्तकातील संदेश वचने ऐकणाऱ्या प्रत्येकाला मी निश्चयपूर्वक सांगतो की जो कोणी ह्यात भर घालील त्याचवर ह्या पुस्तकात लिहिलेल्या पीडा देव आणील, आणि जो कोणी या संदेशाच्या पुस्तकातील वचनातून काही काढून टाकील त्याचा वाटा या पुस्तकात वर्णलेल्या जीवनी झाडातून व पवित्र नगरातून देव काढून टाकेल.
बघा प्रियांनो, देव बाप्पाने या ठिकाणी अखिल जगातल्या विश्वासणाऱ्यांसाठी, देवाच्या सेवकांसाठी एक सूचना दिलेली आहे.
एक वॉर्निंग दिलेली आहे की माझ्या पवित्र शास्त्रातून काही काढू नका, माझ्या पवित्र शास्त्रात काही घालू नका आणि माझ्या पवित्र वचनांना दोषही लावू नका. परंतु आज प्रेषितांची कृत्ये दुसरा अध्याय 38व्या वचनाविषयी अनेक सेवक, अनेक विश्वासणारे जे मुखात शब्द येतील, पहिला शब्द ते त्यांच्या मुखात हाय ओनली जीसस. हा शब्द त्यांना कुठून मिळाला, कुणी दिला सांगता येणार नाही. काही माहीत असो अगर नसो, हे वचन सांगितलं की म्हणतो तुम्ही ओनली जीसस आहेत का ब्रदर? प्रियांनो, ते देवबाप्पाचं पवित्र वचन आहे. आमची लायकी आहे ते वचन वाचण्याची किंवा बघण्याची, परंतु देवबाप्पाने आम्हाला तो अधिकार दिला की माझं हे वचन वाचा आणि याप्रमाणे करा. मनुष्य ते दिलंय सोडून आणि त्या वचनाला दोष देत बसलेत आणि म्हणतात येशू ख्रिस्त काय म्हणला ते आम्ही ऐकू. मग पेत्राने जी सुवार्ता सांगितली कुणाला सांगितली होती? कोणासाठी पेत्राने पेंटिकॉस्टच्या दिवशी भाषण केलं होतं? प्रियांनो, आज वचनाप्रमाणे आचरण नसल्यामुळं ना काही सेवक, काही विश्वासणारे गोंधळलेले आहेत. तुम्ही बुद्धीच्या प्रेरणेने चालाल ना त्यावेळेला तुम्हाला वचन कधीच समजणार नाही, तुम्ही अडखळाल. बघा, एक वचन काढा, यशयाचा ग्रंथ, यशयाचा ग्रंथ 28वा अध्याय. हा, कोणतं आहे ते पुस्तक? नाही, फार लांब आले तुम्ही. मध्ये मधोमध, मधोमध बायबलच्या.
लूक मार्कच्या आधी.
हा, उलटा उलटा आलं यशया? नाही, ते पुस्तक कोणतं आहे मला सांगा ना.
मला हे पुस्तक हे कॅथोलिक बायबल आहे, त्याच्यामुळे ते सापडत नाही लवकर असं वचन.
हा, अच्छा, याच्यातून बघा, हे माझ्या शास्त्रात.
नाही नाही आहे, यशया आहे, यिर्मयाच्या अलीकडे यशया.
हा
किती वचन?
हा, 28वा अध्याय, 28 अध्याय 13वं वचन.
13वे वचन.
यामुळे त्यास परमेश्वराचा संदेश अशा प्रकारे प्राप्त होईल, नियमावर नियम, नियमावर नियम, कानूनवर कानून, कानूनवर कानून, थोडे येथे थोडे तेथे, म्हणजे चालताना ते अडखळून मागे पडतील, भंगतील, पाशात सापडतील आणि पकडले जातील.
ही अवस्था आहे आज. जे कोणी प्रेषित 2:38 वचनाच्या विरोधात बोलतात ना, त्या प्रियजनांचं पवित्र आत्म्याने हे स्पष्टीकरण बायबलमध्ये दिलेलं आहे. 10वं वचन बघा त्याच अध्यायाचं.
कारण नियमावर नियम, नियमावर नियम, कानूनवर कानून, कानूनवर कानून, थोडे येथे थोडे तेथे असे तो बोलत असतो.
बघा, देव बाप्पाने कोणत्या ठिकाणी ते वचनाचा अर्थ ठेवलाय, कोणत्या त्या वचनाच्या विरोधात चालणारे विश्वासणारे आहेत, बायबलमध्ये एका लाईनमध्ये लिहिलंय का? थोडं इकडं थोडं तिकडं टाकलंय का? टाकलं प्रभूने असं एका लाईनमध्ये? प्रभूला द्यायला भीती वाटत होती का? कारण सैतानाने याच्यात हात घालून काही काढून घेऊन जाऊ नये पवित्र शास्त्रातून, म्हणून देवबाप्पाने आपले वचनाचे मोती थोडे इकडं टाकले, थोडे तिकडं टाकले, थोडे कोणत्या बाजूला टाकलेत. आणि या सर्व गोष्टींचा अर्थ पवित्र आत्मा आपल्या विश्वासणाऱ्यांना सेवकांच्याद्वारे, सेविकांच्याद्वारे आणि ब्रदरांच्याद्वारे आपल्याला कळवतो. परंतु ज्यांना पवित्र आत्म्याचं दान देवबाप्पाने दिलंय त्यांनाच या गोष्टी उलगडून सांगता येतील. ज्यांना पवित्र आत्मा चालवीत नाही, मग ते काय एक्सप्लेन करतील, काय बोलतील ते सांगता येणार नाही. प्रियांनो, आत्म्याने आलेल्या सेवकाजवळ देव बाप्पापासून आलेला निरोप आहे. आता देवबाप कुठं उतरून आलाय? या ठिकाणी आलाय ना. कशाला आलाय उतरून? जरा बघूया बायबलमधून. पहिले तीमथ्यचं पुस्तक, दुसरा अध्याय, चौथं वचन. पहिले तीमथ्य दुसरा अध्याय,
पहिले तीमथ्य
दुसरा अध्याय, चौथं वचन.
त्याची अशी इच्छा आहे की सर्व माणसाचे तारण व्हावे व त्यांनी सत्याच्या परिपूर्ण ज्ञानाप्रत पोहोचावे.
त्याची इच्छा अशी आहे, म्हणजे कोणाची? देवाची अशी इच्छा आहे की तुमचं तारण व्हावं. परंतु आज तारणाविषयी अनेक जण अनेक संशयामध्ये, भ्रमामध्ये आहेत.
प्रियांनो, ज्यांचं खरं तारण होतं ना, आत्म्याने आणि खरेपणाने ज्यांचं तारण झालेलं आहे, ते प्रियजन कधीच बायबलच्या वाचनाला दोष लावित नाही. तारण पावलेली व्यक्ती बायबलच्या वाचनाला दोष कशाबद्दल लावील? त्यांना दोष लावण्याचं कारण काय? पवित्र आत्म्याने जर बायबलला दोष लावण्याची परवानगी दिलेली नाही, तर ज्यांचं तारण झालं ते कधीच बायबलच्या वाचनाचा दोष काढणार नाही. पण आज ज्याच्या त्याच्या मुखात शब्द आहे, माझं तारण झालं, माझं तारण झालं. चांगली गोष्ट आहे, तारण होणं वाईट गोष्ट नाही, तारण झालंच पाहिजे विश्वासणाऱ्याचं. परंतु वचन ज्याप्रमाणे सांगता आम्हाला त्याप्रमाणे आमचं तारण झालं का नाही हे वचनातून तपासणं गरजेचं आहे. आज अनेक विश्वासणारे वचनातून तपासून घेत नाही माझं खरं तारण झालंय किंवा नाही. काही विश्वासणारे आज इतके भ्रमामध्ये आहेत ना, त्यांना असं वाटतं प्रभू येशू ख्रिस्त आला की मी चाललो स्वर्गामध्ये. इतकं सोपं स्वर्गात जाणं. बघा, आमचे बंधू सर्व्हिसला आहेत ना, आमच्या बंधूंनी एखाद्या महिने जर ठरवलं, समजा बरं का, समजा ठरवलं की महिनाभर मी कामाला जाणार नाही, सांगा जेव्हा पेमेंटचा दिवस असेल बंधूंचा, त्या दिवशी बंधूंना पेमेंट होईल का? देईन का? जे ज्या पण ठिकाणी सर्व्हिस करतात त्या अधिकारी पेमेंट काढतील बंधूंचा? नाही काढणार. का नाही काढणार? कारण महिनाभर ड्युटीला आलेच नाही. जरी ते सर्व्हिसला आहेत परंतु त्यांनी काम केलं नाही महिनाभर, म्हणून यांना पेमेंट निघणार नाही. जगाचा जर असा नियम आहे प्रियांनो, तर ज्या सर्व शक्तिमान देवाच्या स्वर्गामध्ये आम्हाला जायचंय तिथं कुणाला पण उठून सुटून देवबाप स्वर्गात घेणार आहे का? आज फार भ्रम झालाय विश्वासणाऱ्यांचा. त्यांना वाटतं प्रभू आलं की चाललो मी. ज्यांनी वचनाप्रमाणे आचरण केलंय ना त्यांचं स्वर्गामध्ये जाणं होणार आहे. जे प्रार्थना करतात, बायबल वाचतात, देवाच्या आज्ञापालन करण्याची प्रक्रिया रोज ठेवतात, अशा प्रियजनांनाच घेऊन जाण्यासाठी प्रभू येत आहे. प्रभू सगळ्यांना घेऊन जाण्यासाठी येणारच नाही. म्हणून प्रभू येशू पण एकटा येणार नाही. तो म्हणला मी दूतासह येणार आहे. असंख्य दूत त्याच्याबरोबर असणार आहेत आणि ज्यांना प्रभू आज्ञा देईल या ठिकाणी जा, या विश्वासणाऱ्यांना माझ्याजवळ आणा, त्यांनाच घेतलं जाणार आहे, बाकीच्या जणांना ठेवलं जाणार आहे.
7 वर्षाचा महासंकटाचा समय सैतानासाठी ठेवण्यात आलेला आहे. अनेक विश्वासणारे 7 वर्षाच्या महासंकटाच्या समयासाठी इथं थांबणार आहेत. त्याच्यामध्ये काही प्रियजन थांबू नये. ज्यांची नावं जीवनाच्या पुस्तकात आहेत त्यांना त्या गोष्टीमध्ये जाता येऊ नये म्हणून या दासाला प्रभूंनी या ठिकाणी पाठवले. आणि देवबाप म्हणला, बाळा पहिली प्रार्थना या ठिकाणी घ्यायची, नंतर वरती जायचं. देवाचा सेवक देवाचा ऐकणारा असतो, स्वतःच्या मनाने करणारा नसतो. तुम्हाला होतं माहिती मी येत आहे म्हणून? प्रियांनो, एक दिवशी प्रभू येशू पण असाच येणार आहे आणि आपल्या प्रियजनांना घेऊन जाण्यासाठी तो लगबग करत आहे. त्या तयारीमध्ये तुम्ही यावं म्हणून मला पाठवलंय. म्हणून आजच्या दिवसानंतर बायबल वाचन रोज एक अध्याय वाचता, 24 तासामध्ये वाचता. देवबापाला धन्यवाद असो. वाचन करत असताना 30% तुम्हाला तो अध्याय कळल अशा अनुषंगाने वाचा आणि प्रार्थना आणि बायबलच्या आज्ञापालन जे आहेत त्या करत राहा. कोणत्याही वेळेला येऊ द्या प्रभूला, हमखास तुम्ही प्रभूबरोबर असणार. पण जे प्रियजन या 3 गोष्टी करताना दिसत नाही त्यांचं जाणं किंतु परंतुमध्ये आहे. आम्हाला खात्री असली पाहिजे, प्रभू आता आला ना, मी खात्रीन जाईन. आणि ही खात्री फार थोड्या प्रियजनांमध्ये आहे. ही खात्री सर्वांमध्ये यावी म्हणून या दासाला प्रभू फार ठिकाणी पाठवित आहे.
Incoming call from Dr. Komal Rokade identified by Truecaller.
म्हणून शेवटी एवढंच सांगतो आणि थांबतो. प्रभूच्या अनुशासनात राहा, प्रभूला जे आवडतं ते करण्याचा प्रयत्न करा. हे करत असताना जर तुम्ही प्रभूला दिसले ना, तुमचं स्वर्गात जाणं निश्चित म्हणजे निश्चित आहे. म्हणून आजच्या छोट्याच या संदेशातून देवबाप तुम्हाला आणि मला भरपूर आणि भरपूर आशीर्वाद देऊ. आमेन.